तर स्वागत आहे माझ्या संपूर्ण यूट्यूब कुटुंबाचं. माझं संपूर्ण यूट्यूब कुटुंब हे स्वस्त, मस्त आणि मजेत असेल अशी आशा करते. तर भोगी आहे आणि मला खाली जाऊन भोगीची तयारी करायची आहे, रांगोळी काढायची आहे. तर किंजल आहे थोडीशी नाराज, कारण शनिवारी तिचं मॉर्निंग स्कूल असतं आणि आंघोळ केल्यानंतर थंडी वाजते, हा तिचा प्रॉब्लेम झाला आहे. त्यामुळे थोडीशी ती अपसेट दिसते आहे. ती थोडीशी समजूत वगैरे घालून तिला आंघोळीला पाठवलं. ती खूप समजूतदार आहे. आणि भोगीच्या दिवशी अशा प्रत्येक महिला एकमेकीच्या घरी जाऊन हळदी कुंकू लावतात. मी गेले नाही कारण राजवी झोपलेला होता आणि घरातले सर्व काही डेअरीकडे किंवा आमच्या जनावरांच्या गोठ्याकडे कामासाठी गेले होते. त्यामुळं मग मी कोणाच्याही घरी हळदी कुंकू लावायला जाऊ शकले नाही. ह्या माझ्या चुलत पण थोरल्या जाऊबाई आहेत, मंदाताई.
होय, जरा वेगळ्या.
होय,
ते मी तसंच तुम्ही भरताय कॉपीचे तसंच भरणार होते नेहमीसारख्या, पण ह्या जर बघितलं तर नाजूक वाटले हो.
तर या वत्सा मावशी आहेत. माझ्याकडं काही जे भाजीपाला आहे तो मी यांना देते आमच्या शेतातला, आणि आमच्याकडं काही नाही तर ह्या देतात. अशी इकडं गावची पद्धत खूप चालते, त्यामुळे बाहेरून काही जास्त विकत आणावं लागत नाही. तर ही पद्धत मला फार आवडते. तर ह्या माझ्या थोरल्या सख्ख्या जाऊबाई ऋषालीताई.
मोत्यानं वाडा भरून वारी गाई तुला मोत्यानं देते भरून, नाही तर देव जातो या माझ्या दुरून. जळाथळात राहणं तुझं खोल ग, पण लाडा लाडानं देवी मला बोल ग. लक्ष्मी नारायणागती आई पांढरी पुण्यदान कोटान. संक्रांतीचा ओसा जन्मभर ओसा घ्यावा, आनंद व्हावा, पुण्यदान ग आई मला.
तर आमच्या आत्ती थोड्या नर्वस आहेत, त्या तुमच्याशी फर्स्ट टाईम बोलणार आहेत. काही चुकलं तर माफी असावी.
बाळांनो, तुम्हाला संक्रांतीच्या शुभेच्छा.
हां.
हार्दिक काय?
हां, शुभेच्छा. ओके. हां.
शुभेच्छा तुम्हाला. ही भोगीची तयारी चालू आहे.
तर हां.
ही आधी मटकी भाजली, पुन्हा ही सर्व भाजून घेऊन पालक आणि चाकवताला सार महत्त्व असतं, गाजर, सगळ्या भाज्या आहेत त्या एकत्र करायच्या, ती भाजून घ्यायच्या ना, लसूण आणि खोबरं जरा जिरे असं करून फोडणी द्यायची सगळी मिक्स.
हां. हां. हां, हां.
मग ती तुम्हाला सुकी करायची असली सुकी करा, थोडी अंगापुरती करायची असली तर अशी करा. कोथिंबीर ही सगळ्या म्हणजे हाय एवढ्या भाज्या सर्व वापरायच्या असतात आज.
हां, हां, हां.
मग बाजरीच्या भाकरी असतात, ते तीळ लावून करायच्या.
आता मग आत्या आमच्या मटकी चुलीवरती भाजायला लागलेत. इकडं आहे पावटा, हे शेतातलाच आहे. त्यानंतर वटाणा आणि हरभरा. त्यानंतर इकडं पाहू शकताय तुम्ही फ्लावर, वांग, शेवग्याचे शेंग आणि बटाटा, गाजर असं आहे.
हे वाटाणा,
त्यानंतर इथं हां, ही घेवड्याची शेंग ते आमच्या आता चुलीवरती भाजायला लागलेले आहेत.
ही घेवड्याची. चुलीवरचं जरा छान लागतं.
हां, चवीला वेगळंच. <laughs> चालतं.
तर या आमच्या शेजारच्या नंदा मावशी यांच्याकडे द्राक्षे होती, तर ती द्राक्षे देण्यासाठी आल्या त्या आणि आम्ही त्यांना लसणाची पात दिली. आता इकडं आमची शेगडी पेटवलेलं काम चालू आहे आणि आता मी धुणं भिजत घालते आहे. तर फटाफट धुणं धुवून थोडंसं मला नणंदबाईंकडे जाऊन यायचं आहे. आज मी तुम्हाला आमच्या नणंदबाई दाखवते, त्यांचं घर दाखवते. मंडळी, आज मला तुम्हा सर्वांना फ्रेश मनाने शुभ सकाळ, गुड मॉर्निंग असं म्हणू वाटतंय. आणि खरंच फ्रेश मनाने शुभ सकाळ आणि गुड मॉर्निंग. काल काही वाईट घडलं असेल तर ते विसरा आणि चांगल्या आठवणी सोबत घेऊन नव्या सूर्याचे नवा उत्साहाने स्वागत करा आणि तुमच्या स्वप्नांना रंग भरण्यास सुरुवात करा. आयुष्यातील झालेला त्रास विसरून जा, पण त्यातून घेतलेला धडा विसरू नका बरं का. कारण त्रास करून घेतला तर आयुष्यात कशाचाही त्रासच होतो आणि साजरा केला तर आयुष्याचा प्रत्येक क्षण खास होतो. जेव्हा सगळंच संपून गेलं आहे असं आपल्याला वाटतं, ती खरी वेळ असते नवीन काहीतरी सुरुवात करायची. कितीही वाईट परिस्थिती असली तरी त्या परिस्थितीलाच आपली ताकद बनवा. तुमचे छंद, आवड जोपासा. छंद आपल्याला आयुष्यावर प्रेम करायला शिकवतात. स्वतःला इतके व्यस्त ठेवा की नको त्या बाबतीत चिंता करत बसण्यासाठी तुमच्याकडे अजिबात वेळ असायला नको. यश मिळेपर्यंत गप्प बसू नका, कारण सिंह जर ओरडत राहिला तर त्याला शिकार मिळणार आहे का? तर नाही. म्हणूनच कष्ट, मेहनत ही खूप गरजेची आहे. समजा तुम्ही जर एखाद्याच्या सावलीखाली उभारला तर तुमची सावली थोडीच दिसणार आहे, नाही. तर स्वतःची सावली निर्माण करण्यासाठी आपण स्वतः उन्हात उभा राहायला पाहिजे. म्हणजेच कोणत्याही गोष्टीचं फळ हे आपल्याला कष्ट, मेहनतीशिवाय मिळत नाही. ते शेवटी म्हणतात ना की खुद को कर बुलंद इतना, खुद को कर बुलंद इतना की हर तकदीर से पहले खुदा बंदे से खुद पूछे की बता तेरी रजा क्या है. ती मला एवढंच सांगायचं आहे की तुमचे कष्ट आणि तुमची हिंमत एवढी मोठी ठेवा की शेवटी नशिबाला देखील झुकावे लागेल. चला तर मग याच पॉझिटिव्ह थॉट्सने आपण सुरुवात करूया.
तर इकडे शेगडीवरती शिजती भोगीची भाजी. वास तर खूपच छान आलेला आहे. किती भारी वाटतं ना असं सगळ्या भाज्या एकत्र बघायला आणि खायलासुद्धा. आणि याची चव काहीही म्हणा वेगळीच. इतर वेळेस तुम्ही बनवला तर अशी चव लागणार नाही जी भोगीच्या दिवशी लागते. तर मी टेस्ट करते, तर पावटा पूर्णपणे शिजलेला आहे. तर आता माझं धुणं वाळत घालायचं काम चालू आहे. खूप जड आहे बादली, दररोज इतकं जास्त धुणं असतं कारण जॉईंट फॅमिली आहे. मला तर धुणं झालं ना की खूप मोठं काम हलकं झाल्यागत होतं. म्हणजे दिवसाचं खूप मोठं काम मी काहीतरी पार पाडलं आहे असं मला वाटतं आणि त्यामुळे मी लवकरात लवकर धुणं धुवायला घेते. रस्त्यावरून येणं जाणारे म्हणतात की आज लवकर लवकर असे म्हणतात, पण मला लवकरच धुणं धुवायला आवडतं. तर मी दिवसाचं माझं नियोजन माझं ठरलेलं असतं की हे हे काम झाल्यानंतर मला व्हिडिओ शूट करायचा आहे किंवा एडिटिंग वगैरे करायचं आहे. मग मी उठले की पटपट पटपट माझ्या कामाच्या आवरायला सुरुवात करते आवरण्यासाठी. आणि मग किंजलचं वगैरे, पृथ्वीचं, नम्रताचं स्कूल असतं, त्यांची टिफिनची तयारी असते. ताई आणि मी मिळून मग पटपट स्वयंपाक वगैरे आवरतो. त्यानंतर मग धुणं भांडी हा राहिलेला कार्यक्रम असतो आमचा. हे सगळं झालं की नेमकं राजवीचं पण झोपायचं टायमिंग होतं. मग तो झोपला की मग मी एडिटिंग वगैरे करायला घेते. तर हे पहा, आता आमच्या भोगीच्या भाकरी चाललेल्या आहेत. बाजरीच्या भाकरी तीळ लावून चुलीवरती केलेल्या गरमागरम खायला तुम्ही पण या.
बोलली पण त्याने आबा काम आहे.
तर आत्ता आम्ही चाललेलो आहोत आमच्या प्रिया ताईंच्या म्हणजेच आमच्या नणंदबाईंच्या घरी.
अगं पिल्याला सुरुवात केली, तुला काय सांगू मी आता.
तो चालले पोरग कस करते गाडी खाली चावून चालले का नाही कशी करते.
तर प्रियाताई आणि राजवीरचा खेळ बघा कसा चाललेला आहे. तर ताईंना झाडांची खूप आवड आहे, तर त्यांनी टाकाऊ वस्तूपासून असं टिकाऊ स्वरूपात कसा वापर केलेला आहे बघा. हा बॉक्स आहे, तर त्यामध्ये त्यांनी झाडे लावलेली आहेत आणि खूप छान पद्धतीने त्याचा उपयोग केलेला आहे. हा कॅन आहे खराब झालेला, त्यात फुलांचं शोची झाड लावलेली आहेत, काही तर कांद्याचीही झाडे दिसत आहेत. तर अरे बापरे, हे शुगरचं पोतं आहे आणि साखरेचं पोतं, तर त्यामध्ये त्यांनी कोथिंबीर लावलेली आहे. मस्तच, म्हणजे ताजा ताजा भाजीपाला अगदी अगदी आपला सहज दारातच उपलब्ध केलेला आहे. तर ही बाजरी त्यांनी वाळत घातलेली आहे, तर ती थोडीशी मी त्यांना पसरण्यासाठी मदत करते. नणंदबाईंना आमच्या गावातच दिलेलं आहे. तर भोगीची रेसिपी.
तीळ आणि खोबरं.
तीळ आणि खोबरं. बटाटा, वाटाणा, फ्लावर, गाजर.
आता ते पाणी ओतून टाकणार आहे मी. ते जरा वाट.
आता मी जर्मलचा लय वापर करत नाही, आता ह्यात काढते. फक्त फोडणी पुरतंच कढया वापरते.
हां,
बाकीचं
जर्मल चांगलं नसते ना शरीराला.
जास्त वेळ त्यात ठेवायचं नाही, बनवलं गरम असेपर्यंतच त्यात ठेवायचं जर्मल, नाहीतर मग ते लगेच काढून का नाही स्टीलच्या टोपात ठेवायचं. मीठ टाकायचं अजून.
हां,
चला बेबी, दप्तर घ्या.
तर आत्ता आम्ही चाललेलो आहोत घरी.
हा मुलगा ओळखीचा दिसतो.
तर आमच्या इकडे संक्रांत अशा विक्रीसाठी येते, ती धान्य घेऊन किंवा पैसे घेऊन विकली जाते. तर आमच्या इकडे भोगीच ताट तयार आहे, तर तुम्ही पण या जेवायला. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Take care, bye bye.
Yeah.